Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर Meftagesic Ds Syrup बद्दल बोलणार आहोत, जे जे की सिरप ब्लू क्रॉस कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्याचबरोबर हे जे सिरप आहे ते ओ टी सी ब्रँड नाही आहे, हा ओव्हर the counter दिला जाणारा सिरप नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला प्रिस्क्रिप्शन कंपल्सरी हवी आहे. त्याचबरोबर आता ह्या जे मेफ्टाजेसिक डीएस आहे ते कसं वर्क करतं किंवा काम कसं करतं, त्याचबरोबर हे कशासाठी यूज होतं आणि हे किती ड्युरेशनसाठी वापरण्यासाठी डॉक्टर तुम्हाला देतात आणि मुलांमध्ये काय फायदा करतात. तर याच्यामध्ये आधी आपण मेफ्टाजेसिक डीएसच्या सिरपबद्दल माहिती घेऊया. त्याच्यामध्ये असणारे जे दोन कॉम्बिनेशन ड्रग आहे ते आहे पॅरासिटामॉल, जे की आहे अडीचशे एम जी आणि मेफॅनामिक ॲसिड आहे हंड्रेड एम जी. तर आपण पुढे डिटेल इन्फॉर्मेशन बघण्या अगोदर आपल्या चॅनलवर सगळ्या मेडिसिनची माहिती मराठीमध्ये दिली जाते, तर अशाच मराठीमध्ये मेडिसिन रिलेटेड व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर सुरुवात करूया. Meftagesic Ds Syrup हे मुलांमध्ये जास्ती फीवर असेल, जास्ती पेन असेल, दात दुखत असेल किंवा डोकं वगैरे दुखत असेल किंवा काही लागलं असेल, मार लागला असेल, तिथे तुम्हाला सूज आली असेल किंवा दुखत असेल लहान मुलांमध्ये, तर त्याच्यासाठी हे Meftagesic Ds Syrup मुलांना दिलं जातं. पण हे ओटीसी ब्रँड नाहीये, हा तुम्हाला विदाउट प्रिस्क्रिप्शन घ्यायचं नाहीये. तर तुम्हाला जे तुमच्या मुलांना आयबीजीसी आयबीजीसी प्लस सिरप हे आपण जेव्हा त्यांना देत असतो, त्यानेही तुमचा लहान मुलांचा कधी कधी भूक ताप असतोय तो उतरत नाही. एकशे दोन, एकशे एक यावरती जर ताप येत असेल तरच तुम्हाला हे Meftagesic Ds Syrup वापरायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पॅरासिटामॉल पण आहे आणि मेफॅनामिक ॲसिड पण आहे. तर पॅरासिटामॉल हे तर ताप कमी करण्यासाठी काम करतच करते, त्याचबरोबर मेफॅनामिक ॲसिड हे तुमचा मुलांमधील पेन असू द्या, ला डोकेदुखी असू द्या, तापामुळे जे पण काही पेन्स असेल किंवा लागलेला असेल किंवा कुठलाही मार लागलेला असेल त्याच्यामुळे त्याला सूज वगैरे आलेली असेल तरी सुद्धा मेफ्टाजेसिक डीएस हे काम करतं. मेफ्टाजेसिक सिरप हे तुम्हाला सिक्स्टी एम एल मध्ये अवेलेबल होतं. त्याची प्राइस तुम्हाला सहासष्ट रुपये हे तुम्हाला सिक्स्टी एम एल साठी द्यावी लागणार आहे. इकडे तिकडे कमी जास्ती होऊ शकतं. तर ही जी आहे बॉटल ती तुम्हाला मँगो फ्लेवर मध्ये अवेलेबल होते. हे झालं Meftagesic Ds Syrup बद्दल. आता तुमच्या मुलाचा ताप कंटिन्युअस येत आहे आणि तरी पण तुम्ही मुलाचा ताप तुमच्या उतरत नाहीये, सहा तासाचा गॅपने हे तुम्हाला सिरप द्यायचंय. तुमच्या बेबीच्या वेटनुसार हे तुम्हाला त्याची मात्रा ठरणार आहे. जर तुमच्या बेबीचं वेट टेन के जी असेल, दहा किलो असेल तुमच्या मुलाचं वेट, तर तुम्ही तीन ते चार M L Meftagesic D S syrup देऊ शकता सहा तासाच्या गॅपने. पण सहा तासाच्या गॅपमध्ये सुद्धा तुमच्या मुलाचा ताप उतरत नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या डॉक्टरांशी किंवा मेडिकलवाल्याशी कन्सल्ट करायचं आहे आणि हे सिरप कंटिन्यू करायचं की नाही करायचं ते ठरवायचं. आणि जास्तीत जास्त दोन ते तीन दिवस तुम्हाला हे सिरप द्यायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला हे सिरप द्यायचं नाही. बाकी तुम्ही तुमच्या जवळच्या किंवा नजदीकच्या हॉस्पिटलशी भेट देऊ शकता, डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता आणि वापरू शकता. Thank you. पूर्ण व्हिडिओ बदला बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.